नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sindhudurg Propertiesच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली शहरापासून मोजून सात किलोमीटर अंतरावर पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये ग्रामपंचायत डांबरी रोड टच सतरा गुंठे ॲग्रिकल्चर जागेसहित ग्राउंड प्लस वन स्ट्रक्चर असलेले दोन बंगलो आज विक्रीसाठी उपलब्ध झाले आहेत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुमच्यापर्यंत काही गोष्टी क्लिअर करू इच्छित आहोत. त्या म्हणजे या प्रॉपर्टीचा एकूण सातबारा हा सतरा गुंठेचा आहे. म्हणजेच तुम्हाला सतरा गुंठे जागेसहित दोन बंगलो खरेदी करावे लागणार आहेत. म्हणजेच येथे तुम्ही दोन भाऊ असाल किंवा दोन मित्र असाल तरी देखील तुम्ही ही प्रॉपर्टी एकत्र खरेदी करू शकता. तसेच या बंगलोच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये बरीच मोकळी जागा देखील उपलब्ध आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुमच्या पसंतीनुसार अनेक झाडांची लागवड येथे करू शकता. तर आता आपण या प्रॉपर्टीमध्ये असलेला पहिला बंगलो पाहत आहोत. एकूणच साडे अठराशे स्क्वेअर फीट आकारमानाचा आजचा आपला लोड बेरिंग बांधकाम असलेला बंगलो आहे. येथे तुम्हाला समोर मोठा व्हरांडा, मोठा हॉल, दोन बेडरूम, किचन, वेस्टर्न टॉयलेट सहित दोन टॉयलेट बाथरूम येथे उपलब्ध आहेत. तसेच फर्स्ट फ्लोअरवर जाण्यासाठी बंगलोच्या बाहेरून जिना उपलब्ध आहे. तर मित्रांनो, येथे तुम्हाला पाण्याची सुविधा म्हणजे पाण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला स्वतंत्र अशी चिरेबंदी कॉमन विहीर उपलब्ध आहे. मित्रांनो, ही प्रॉपर्टी ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी असल्याकारणाने ही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी तुमच्याकडे शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे. जर तुमच्याकडे शेतकरी दाखला नसेल तर तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून तुमचा शेतकरी दाखला देखील सहजरित्या काढू शकता. तर आता आपण या प्रॉपर्टीमध्ये असलेला पहिला बंगलो पाहिला. आता आपण या प्रॉपर्टीमध्ये असलेला दुसरा बंगलो पाहणार आहोत. मित्रांनो, एकूणच या बंगलोंचे बांधकाम करून पाच वर्ष पूर्ण झालेली आहेत. पूर्णपणे डांबरी रोड टच अशा ह्या प्रॉपर्टी आहेत. आता आपण जो बंगलो पाहत आहोत तो या प्रॉपर्टीमधला दुसरा बंगलो आहे. पहिल्या बंगलोप्रमाणेच या बंगलोची रचना आहे. समोरच मोठा व्हरांडा, ग्राउंड प्लस वन स्ट्रक्चर, एक हॉल, दोन bedroom, kitchen, attach toilet bathroom अशी या बंगलोची रचना आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीची व्हॅल्युएशन पाहिली तर सतरा गुंठेचा ॲग्रिकल्चर प्लॉट व त्यामध्ये असलेले साडे अठराशे स्क्वेअर फीट आकारमानाचे ग्राउंड प्लस वन स्ट्रक्चर असलेले बंगलो यासहित जी जागा मालकांनी व्हॅल्युएशन केलेली आहे ती अत्यंत कमी आहे. म्हणजेच अगदी तुम्हाला रिजनेबल दरात या प्रॉपर्टी उपलब्ध झालेल्या आहेत. तर आता आपण जाणून घेऊया या प्रॉपर्टीपासून जवळच्या सर्व सोयीसुविधा किती अंतरावर आहेत. या प्रॉपर्टीपासून school, colleges, hospital, market, railway station, bus depot इत्यादी सर्व सुविधा तुम्हाला मोजून सात किलोमीटर अंतरावर उपलब्ध आहेत. तसेच दैनंदिन जीवनासाठी लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तूंची दुकाने आपल्या प्रॉपर्टीपासून मोजून एक किलोमीटर अंतरावर उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायची असल्यास तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून साईट व्हिजिट देखील करू शकता. कृपया साईट व्हिजिट करण्यासाठी आम्हाला एक दिवस अगोदर संपर्क साधणे गरजेचे आहे. आणि महत्त्वाची सूचना, आम्ही कोणत्याही प्रॉपर्टीचे गुगल लोकेशन देत नाही, थेट साईट व्हिजिट करतो याची कृपया नोंद घ्यावी. तर आता आपण या प्रॉपर्टीच्या किमतीकडे वळूया. सतरा गुंठेचा ॲग्रिकल्चर प्लॉट, त्यामध्ये असलेले अठराशे पन्नास स्क्वेअर फीट आकारमानाचे ग्राउंड प्लस वन स्ट्रक्चर असलेले दोन बंगलो या प्रॉपर्टीची जी व्हॅल्युएशन जागा मालकांनी केली आहे ती म्हणजे पासष्ट लाख रुपये, किंचित निगोशिएबल. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून सिंधुदुर्ग प्रॉपर्टीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.